नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, कला ही पाणी नेण्यासाठी खाली आलेली असते. आता कला ही टेबलजवळ पाणी घेत असते, तर दुसरीकडे राहुल किचनमध्ये आपल्यासाठी दूध गरम करून घेत असतो. तर त्याचवेळी राहुलचा मोबाईल हा कलाच्या शेजारी म्हणजेच टेबलवर असतो आणि त्याचवेळी आता फोनवर मेसेज आलेला असतो. आता तो मेसेजचा आवाज राहुलला काही ऐकू जात नाही, परंतु कलाने ऐकलेला असतो आणि म्हणूनच कला पाहते की एवढ्या रात्री राहुलला नक्की कोणाचा मेसेज आला असेल. तर त्या ठिकाणी रोहिणी आत्यांचा मेसेज आलेला असतो. रोहिणी आत्यांनी राहुलला मेसेज केलेला असतो आणि म्हणालेला असतात की आज ठरवलेलं काम झालं आहे का? आज ज्या सह्या करायच्या होत्या त्या सह्या झाल्या आहेत का? आता हा मेसेज ज्यावेळी कला वाचते त्यावेळी कलाला धक्काच बसतो. तर दुसरीकडे राहुल आता आपल्याला हवं असलेलं दूध घेतो आणि आपल्या बेडरूममध्ये निघून जात असतो. त्याचवेळी राहुलच्या लक्षात येतं की आपला मोबाईल टेबलवर आहे आणि म्हणूनच राहुल तो मोबाईल नेण्यासाठी येतो. कलाकडे पाहतो तर कला विचारात असते. राहुल आपला मोबाईल घेतो आणि त्यानंतर कलाला गुड नाईट म्हणत तिथून निघून जातो. कला विचार करत म्हणते की राहुलला एवढ्या रात्री रोहिणी आत्यांनी का मेसेज केला असेल? मला तर काहीच कळत नाही आहे. आणि असा मेसेज की सह्या झाल्यात का, म्हणजे नक्की कशावर सह्या घ्यायच्या होत्या आणि हे बोलणं त्यांनी मेसेजवर का सांगितलं असेल? नक्की काय असेल रोहिणी आत्यांच्या मनात? आता कला विचार करते त्यावेळी कलाच्या लक्षात येतं आणि कला म्हणू लागते, रोहिणी आत्यांना तर राहुलचा खूप राग येत आहे. त्या राहुलवर एरवी खूप चिडत असतात. मग आता या मेसेजवरून असं वाटत नाही आहे की त्यांच्या मनात राहुलविषयी राग आहे. आता कलाला ते सर्व क्षण आठवतात ज्यावेळी आबांनी राहुलला घराबाहेर काढलेलं असतं त्यावेळी रोहिणी आत्या स्वतःहून राहुलचा हात पकडतात आणि त्याला खेचत घराबाहेर नेतात. तर त्यानंतर रोहिणी आत्या आबांना म्हणजेच आपल्या वडिलांना विचारतात, डॅड तुम्ही खरंच या राहुलला घरात घेत आहात? तर त्यानंतर ज्यावेळी राहुल घरात येतो त्यावेळी रोहिणी आत्या राहुलच्या कानाखाली मारतात आणि म्हणू लागतात, तुला या घरात घेतलंय ते उपकार समज, सगळ्यामध्ये ढवळाढवळ करायची तुला काय गरज आहे? हे सर्व क्षण कलाला आठवताच कला म्हणू लागते, रोहिणी आत्यांच्या मनात तर राहुलविषयी खूप राग आहे, तरीसुद्धा त्यांनी असा मेसेज का केला असावा? कलाला तर काहीच कळत नसतं. शेवटी कला पाण्याचा तांब्या घेते आणि रूममध्ये जात असते. कला म्हणू लागते, शेवटी आई मुलाचं नातं आहे, कितीही रागराग केला तरीसुद्धा त्या आपल्या मुलासोबत बोलणारच ना. मग त्या सर्वांसमोर का बोलत नसतील? आम्ही कोणी काहीच बोलणार नाही आहोत, तरीसुद्धा त्या असं का वागत असतील? रोहिणी आत्या आणि राहुल यांच्यामधील नातं नीट असेल का? मला तरी वाटते की ह्या दोघांमधील नातं अगदी सुरळीतच असेल. आणि आज मला ह्या सगळ्याबद्दल रोहिणी आत्यांनी राहुलशी बोलावंच लागेल.
कदाचित रोहिणी आत्यांना सर्वांसमोर राहुलशी बोलायला भीती वाटत असेल का? आपल्या मुलाने जे काही केलं आहे त्यामुळे त्यांना वाईट वाटत असेल, असा विचार करत आता कलाही राहुल आणि रोहिणी आत्यांशी बोलायचं ठरवत रूममध्ये निघून जाते. आता कला रूममध्ये येताच अद्वैतच्या उशाजवळ पाण्याचा तांब्या ठेवते. तर अद्वैत कलाला म्हणतो, हा तांब्या बाजूला ठेव, कारण माझा हात लागला तर तांब्यातील पाणी खाली सांडेल. कला म्हणते, नाही सांडणार आणि तांब्याला हातही लागणार नाही, कारण मला अंदाज आहे, गेलं एक वर्ष मला माहीत आहे की कुठली वस्तू कुठे ठेवायची आहे. मला एक वर्षामध्ये या घरातील प्रत्येकांच्या सवयी, प्रत्येकाच्या आवडीनिवडी आणि प्रत्येकाचे गुणधर्म आणि प्रत्येकाचे स्वभाव माहीत झाले आहेत. या सगळ्याची सवय झाली आहे, या घराची, या घरातील माणसांची आणि तुझीही मला सवय झाली आहे. आता कला नकळतच अद्वैतला अद्वैतची आपल्याला सवय झाली आहे हे बोलते. आता मात्र अद्वैत कलाकडे पाहू लागतो. कला काहीच बोलत नाही आणि त्यानंतर ती झोपण्यासाठी निघून जाते. परंतु कलाला काही झोप लागत नसते. कलाच्या मनात सतत विचार येत असतो. कला म्हणू लागते, एका वर्षाच्या सवयी आहेत आणि या अशा अचानक कशा मोडायच्या? मोडायच्या म्हटल्यात तरीसुद्धा मोडता येणार नाही, कारण या घरातील प्रत्येक व्यक्तीसोबत माझं एक नातं जुळलेलं आहे आणि हे नातं असं लवकर संपवणं शक्यही नाही आणि या सवयी कशा मोडायच्यात ते शक्य तरी आहे का? तर दुसरीकडे अद्वैतही हाच विचार करत असतो. अद्वैत म्हणू लागतो, शक्य तर नाहीच आहे, कारण खरे जर माझ्या आजूबाजूला नसेल तर मी वेडा होईन वेडा. तर दुसरीकडे कला विचार करत म्हणते, एक वर्षामध्ये मी चांदेकरसोबत जे काही संसाराचे 4 क्षण घालवले आहेत ते तर माझ्या आयुष्यभराच्या सोबती आहेत आणि आयुष्यभराच्या आठवणी अशा अचानक पुसून टाकणं शक्यच नाही आहे, कारण गेल्या 6 महिन्यांमध्ये मी चांदेकरसोबत अख्खं आयुष्य जगलं असंच मला वाटत आहे. तर अद्वैत दुसरीकडे मनाशीच म्हणू लागतो, मला संपूर्ण आयुष्यभर खरे तू माझ्यासोबत हवी आहेस, मला अख्खं आयुष्य खरे तुझ्यासोबत जगायचं आहे. तर आता कलालाही हे सर्व क्षण आठवत असतात. कलाला सरांचं बोलणं आठवतं की पुढच्या वर्षी तुम्ही तुमच्या घरी या यांच्या घरी. तर आता हे सर्व अद्वैतलाही आठवत असतं. सर म्हणालेले असतात, आता 6 महिने पूर्ण व्हायला फक्त 2 दिवस बाकी आहेत आणि या 2 दिवसांमध्ये मला तुमचा निर्णय कळायला हवा, म्हणजे तुम्हा दोघांना एकत्र राहायचं आहे की कायमचं वेगळं व्हायचं आहे, याबद्दल मला 2 दिवसात तुम्ही उत्तर द्यायचं आहे. आता 2 दिवसात उत्तर द्यायचं आहे हे म्हटल्यावर कला आणि अद्वैतला हे सगळं काही जड जात असतं. आता आपण दोघे एकमेकांपासून वेगळे होणार हे ऐकल्यानंतर, हा विचार केल्यानंतरच दोघंही दचकून उठतात आणि दोघंही एकमेकांना आवाज देत म्हणतात, चांदेकर. तर अद्वैत म्हणू लागतो, खरे?
आता दोघंही एकमेकांकडे पाहतात तर अद्वैत म्हणू लागतो, खरे तुझ्या हातची ब्लॅक कॉफी मला आयुष्यभर प्यायची आहे, अगदी तू कमी उखळता बनवलीस तरीसुद्धा. तर कला म्हणू लागते, चांदेकर, मला ज्यावेळी भीती वाटते त्यावेळी मला तुझा हात पकडून आयुष्यभर राहायचं आहे. तर त्यानंतर अद्वैत म्हणतो की तू कितीही आगाऊपणा केलास तरीसुद्धा मला तुझ्यासोबतच राहायचं आहे, मला संपूर्ण आयुष्य तुझ्यासोबत जगायचं आहे. तर कला म्हणू लागते, चांदेकर, तुझा अति आगाऊपणा फक्त मीच सहन करू शकते आणि तो मला आयुष्यभरासाठी हवा आहे. तर आता अद्वैत म्हणू लागतो, मग आपण वाट कशाची पाहतोय? अद्वैत आणि कला पटकन उठतात. तर अद्वैत डिवोर्स पेपर हातात घेतो. कला आणि अद्वैत एकमेकांच्या समोर येताच कला आणि अद्वैत एकमेकांकडे पाहतात आणि त्यानंतर अद्वैत ते पेपर कलाला दाखवत म्हणतो, मग या डिवोर्सची टांगती तलवार आपल्या डोक्यावर तरी कशाला? असं म्हणत अद्वैतने त्या डिवोर्स पेपरचे दोन तुकडे केलेले असतात. एक भाग कलाच्या हातात देतो आणि एक भाग आपल्या हातात ठेवत कला म्हणते, खरंच? अद्वैत म्हणतो की हो खरंच. आता कला आणि अद्वैत त्या डिवोर्स पेपरच्या कागदांचे तुकडे तुकडे करतात आणि ते फेकूनही देतात. तर त्या कागदाचे तुकडे अगदी पावसासारखे खाली पडत असतात आणि कला आणि अद्वैत एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. अद्वैत नकळतच कलाचा हात पकडतो, परंतु ज्यावेळी दोघंही भानावर येतात त्यावेळी कलाही आपले हात बाजूला घेते. तर त्यानंतर अद्वैत म्हणू लागतो, कचरा तर भरपूरच झालाय ना, हा सगळा काही तू केलायस ना? कला म्हणते, मी? अद्वैत म्हणतो, नाही नाही, आपण दोघांनी. तर त्यानंतर अद्वैत म्हणू लागतो, मग आता साफ तर तुलाच करावं लागेल ना? कला म्हणते, मला? अद्वैत म्हणतो, नाही नाही, आपण दोघांनी साफ करायचं आहे ना? कला म्हणते, हो. आता त्या दोघांची अगदी पूर्वीप्रमाणे प्रेमळ वाद सुरू होतात. तर अद्वैत म्हणतो, बरं ठीक आहे, त्या बाजूचा कचरा तू उचलायचा आहे, या बाजूचा मी. आता कला आणि अद्वैत कचरा उचलायला जाणार, परंतु पुन्हा एकदा ते एकमेकांच्या समोर येतात. कला अद्वैत एकमेकांमध्ये हरवून जातात. तर अद्वैत आणि कला सर्व कागदाचे बोळे उचलू लागतात. आता कागद उचलून झाल्यानंतर कला आणि अद्वैत एकमेकांकडे पाहत असतात. त्यांनी अंतिम निर्णय घेत डिवोर्स रद्द करत आपल्या नात्याची एक नवीन सुरुवात करायची ठरवलेली असते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैत तयार होत असतो, कलाही तयार होऊन आलेली असते. आता अद्वैत हा कलाचं ते सौंदर्य पाहून तिच्यामध्ये हरवून जातो. परंतु कला ज्यावेळी अद्वैतकडे पाहते त्यावेळी अद्वैतच्या केसामध्ये असणारा पांढरा धागा पाहून कलाला हसू येतं आणि कलाही हळूवार पावलांनी अद्वैतच्या समोर जाऊन उभी राहते. आता अद्वैतही अगदी प्रेमानेच कलाकडे पाहत असतो. कलाही अद्वैतच्या केसातून तो पांढरा धागा बाहेर काढते आणि अद्वैतला दाखवते. तर अद्वैत हसू लागतो. तर त्यानंतर कलाही लाजतच बाजूला होत असते, परंतु नकळतच कलाचे केस हे अद्वैतच्या शर्टच्या बटनमध्ये अडकतात आणि नकळतच पुन्हा एकदा दोघंही एकत्र येतात.
अद्वैत केस सोडवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु ती केस काही निघत नसतात. कलाही ते सोडवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु हळूहळू ती केस कला बाजूला करते आणि लाजतच बाजूला जाऊन उभी राहते. आता अद्वैत ऑफिसला जाण्यासाठी तयार होत असतो. कलाही आपला मोबाईल पाहते. त्यावेळी तिच्या लक्षात येतं की आज तर 9 तारीख आहे, म्हणजे आई तर नक्कीच आली असेल, मला फोन करावा लागेल. आता संगीताताई नाशिकवरून आल्या असतील आणि म्हणूनच कलाही संगीताताईंना फोन करायला घेते. तर दुसरीकडे संगीताताई घरी आलेले असतात. आता संगीताताईंचा आवाज ऐकताच काजल खुश होते आणि म्हणू लागते, आई तू आलीस, असं म्हणत ती बॅग घेण्यासाठी पुढे जाते. परंतु संगीताताई काजलशी बोलतही नाहीत किंवा तिच्या हातामध्ये आपली बॅगही देत नाही. आता काजल संगीताताईंना पाणी देण्यासाठी जाते, परंतु त्या पाणीही घेत नाहीत. तर आता काजल बाबांना आवाज देत म्हणते, बाबा आई आली आहे. आता दिनकरराव बाहेर येतात आणि म्हणू लागतात, संगे तू आलीस, अगं प्रवास कसा झाला आणि तुला कशाचा त्रास तर झाला नाही ना? संगीताताई म्हणतात, ते सगळं राहू देत, मी तुम्हाला जी लिस्ट पाठवली होती ते सगळं सामान आणून झालं का? आता मात्र काजल शांतच होते. तर काजलला संगीताताई विचारतात, नरेशराव आले होते का दिवाळीसाठी? काजल म्हणते, हो आले होते. तर आता संगीताताई म्हणतात, अहो मी तुम्हाला सामानाची यादी दिली होती, ते सामान आणलं की नाही, काही विसरलात तर नाही ना? आता लगीनघाई सुरू झाली आहे. आता हे ऐकल्यानंतर दिनकरराव संगीताताईंना म्हणतात, अगं जरा शांत होशील का, जरा दम खाशील का? आल्यापासून एकच चालू आहे, लगीन लगीन लगीन, लग्नाची स्टेप चालू आहे, जरा ती टेप बंद करशील का? आणि हो जरा आराम कर. संगीताताई म्हणतात, नाही, तेवढा वेळ आराम खाण्यासाठी नाही आहे, कारण आपल्याकडे आता वेळ खूप कमी आहे आणि ह्या कमी वेळात सगळं काही जुळवून आणायचं आहे. आता मात्र काजलला काहीच कळत नसतं. दिनकरराव म्हणू लागतात, संगे नक्की तुला काय बोलायचं आहे? संगीताताई म्हणतात, मी तुम्हाला सांगितलेलं सामान आणलंय ना, कारण मी एक आता महत्त्वाचा आणि एक चांगला निर्णय घेतला आहे. आता हे ऐकल्यानंतर दिनकरराव संगीताताईंना विचारतात, संगे अगं कसला निर्णय सांगशील त्याच्याबद्दल का? तर संगीताताई म्हणतात, सांगेन, थांबा मी हातपाय धुवून येते आणि त्यानंतर तुम्हाला सगळं काही सांगते, असं म्हणत संगीताताई जात असतात. परंतु त्यांना वारंवार कलाचे फोन येत असतात. आता संगीताताई कलाचा फोन कट करत असतात. तर त्यानंतर संगीताताई पुन्हा एकदा मागे वळतात आणि म्हणू लागतात, हो मी एक योग्य तोच निर्णय घेतला आहे आणि हो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कला तुम्हालाही फोन करण्याचा प्रयत्न करेल, परंतु तुमच्यापैकी कोणीही कलाचा फोन उचलायचा नाही, कारण माझी कला म्हणजे तवरून ताकभात ओळखणारी आहे. या सगळ्याबद्दल कलाला काहीही कळायला नको, तिला जर कळालं तर ती हे होऊच देणार नाही, असं म्हणत संगीताताई आपला फोन तिथेच ठेवतात. कलाचे वारंवार येणारे फोन कट करतात आणि तिथून निघून जातात. आता संगीताताई कलाचे वारंवार फोन कट करत असतात आणि म्हणूनच कलाला खूप दडपण आलेलं असतं. तर दुसरीकडे काजल दिनकररावांना म्हणू लागते, बाबा हे लग्न मला मान्य नाही आहे, हे माझ्या आईला माझ्या डोळ्यात का दिसत नाही आहे?
आता दिनकरराव काजलला म्हणतात, बाळा तू शांत हो, मला माहीत आहे तुला हे लग्न मान्य नाही, परंतु तुझी आई तुझ्या भविष्याचा विचार करते आणि त्यामुळेच तिचं मन दुखवू नकोस. ती जे काही करत आहे ती योग्यच करत आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. आता मात्र काजलकडे दुसरा कुठलाच पर्याय नसतो. तर दुसरीकडे संगीताताई फोन उचलत नाहीत आणि म्हणूनच कलाही काजलला फोन करायला घेते. आता काजलला आठवतं की आई बोललेली असते की फोन उचलायचा नाही. काजल म्हणू लागते, कलाताईचा फोन आहे, परंतु आईने सांगितल्यामुळे काजलही फोन उचलत नाही. आता मात्र कलाची खूप चिडचिड होते. कला म्हणू लागते, कोणीच का फोन उचलत नाही आहेत? आणि त्याचवेळी कलाच्या हातून नकळतच काचेचं ग्लास पाण्याचं खाली पडतं. आता अद्वैतही घाबरतो आणि विचारतो, काय झालंय खरे? कला म्हणू लागते, चांदेकर मला काहीच कळत नाहीये. मी आईला फोन करण्याचा प्रयत्न केला, परंतु आईने माझा फोन कट केला. एकदा नाही, दोनदा नाही, अनेक वेळा. त्यानंतर मी काजूलाही फोन केला तर काजूही माझा फोन उचलत नाहीये. नक्की काय घडलं असेल मला काहीच कळत नाहीये. चांदेकर मला भीती वाटत आहे. अद्वैत म्हणतो, तू जरा शांत होशील का? कला म्हणते, कशी शांत होऊ? तिकडे कोणी फोन उचलत नाहीयेत आणि इकडे हातून काचेचा ग्लास खाली पडला. नक्की काय असेल संकेत? चांदेकर मला खरंच काळजी वाटत आहे. अद्वैत म्हणतो, काळजी करू नकोस, आपण दोघं लगेचच तिकडे जाण्यासाठी निघू. तर कला म्हणू लागते, एक मिनिट, मी हे सगळं काही पुसून घेते. असं म्हणत कला ही ते साफ करण्यासाठी जात असते. अद्वैत म्हणतो, नाही नको, तू हाताला काचा वगैरे लावून घेशील, तुला काही लागलं तर नाही ना? कला म्हणते, नाही नाही. तर अद्वैत म्हणतो, चल आता आपण निघूया, मी सुवर्णाला सांगेन. असं म्हणत अद्वैत कलाला सावरतो आणि तिथून खरेंच्या घरी घेऊन जाण्यासाठी निघालेला असतो. तर दुसरीकडे संगीताताई काजलची तयारी करत असतात. काजल म्हणू लागते, आई अगं काय चाललंय आणि ही साडी वगैरे कशाला? संगीताताई म्हणू लागतात, कळेल, थोडा वेळ थांबशील का? असं म्हणत आता संगीताताईंनी काजलला तयार केलेलं असतं. दिनकरराव म्हणू लागतात, हो ना, मला तर काहीच कळेनासं झालंय. अगं संगे हे नवीन कापडं वगैरे कशाला, सांगशील का काहीतरी? संगीताताई म्हणतात, हो हो कळेल, जरा धीर तर धरा. असं म्हणत संगीताताई किचनमध्ये जात असतात. परंतु त्याचवेळी संगीताताईंनी काजलसाठी जे स्थळ निवडलेलं असतं ती माणसंही खरी आलेली असतात आणि विचारू लागतात, येऊ का आत? संगीताताई म्हणतात, अहो या या. असं म्हणत संगीताताई त्यांचं स्वागत करतात. आता त्या पाहुण्यांना पाहून काजलला धक्काच बसतो. तर आता नवरा मुलगा आणि त्याचे आई वडीलही आलेले असतात. त्याचवेळी गुरुजी येतात. संगीताताई म्हणतात, गुरुजी तुम्हीही आलात? अहो या या, तुम्ही अगदी वेळेतच आला आहात, कारण नवरा मुलगा आणि त्याचे आई वडीलही आले आहेत. आज आपल्याला सुपारी फोडायचा कार्यक्रम करायचा आहे, त्याचं साहित्य आणलंय ना तुम्ही? तर गुरुजी म्हणतात, हो सगळं साहित्य आणलेलं आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं कला खूप अस्वस्थ असते. कला ही अद्वैतला म्हणू लागते, चांदेकर चल ना लवकर. तर अद्वैत म्हणतो, हो आपण लवकरच पोहोचणार आहोत. कला म्हणते, चांदेकर मला खरंच खूप हुरहुर लागून राहिली आहे, माझ्या मनात खूप भीती निर्माण झाली आहे, नक्की काही वेगळं तर घडत नसेल ना? अद्वैत म्हणतो, आपण जातोय ना तिथे, नको काळजी करू, आपण लवकरच तिथे पोहोचणार आहोत. तर दुसरीकडे संगीताताईंनी सुपारी फोडायच्या कार्यक्रमाची अगदी थाटात तयारी केलेली असते. गुरुजी सगळी काही मांडणी करतात. संगीताताई म्हणू लागतात, पाहुणे मंडळी आमच्याकडून जर काही राहून गेलं असेल तर आम्हाला माफ करा, परंतु आमच्या परीने आमच्या परिस्थितीनुसार आम्ही आमच्या मुलीच्या लग्नाचा खर्च तर करणारच आहोत, परंतु जर काही मानपान असतील तर ते तुम्ही आम्हाला सांगा, आमच्या परीने आम्ही करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर त्याचवेळी नवरा मुलगा उठतो आणि संगीताताईंना म्हणू लागतो, सासूबाई अहो तुम्ही कशाला काळजी घेताय, आता तर तुम्ही काळजीच करू नका. असं म्हणत संगीताताईंच्या हाती पैसे ठेवत म्हणू लागतात की आता यापुढे एक गोष्ट लक्षात ठेवायची, काजल ही माझी जबाबदारी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लग्नाच्या खर्चाचं बोलाल तर खर्च हा सगळा काही आम्हीच करणार आहोत, तुम्ही काही एक रुपयाही खर्च करायचा नाही, कारण तुमची काजल मला अगदी मनापासून पसंत आहे. असं म्हणत आता तो काजलकडे पाहू लागतो. काजलला मात्र खूप वाईट वाटत असतं. हे लग्न काजलला मान्य नसतं, परंतु काजलजवळ दुसरा कुठलाच पर्याय नसतो. तर त्यानंतर नवऱ्या मुलाची आई संगीताताईंना म्हणू लागते, तुम्ही फक्त आम्हाला मुलगी द्या, तुम्ही अजिबातच काळजी करू नका. एकदा का लग्नाचा मुहूर्त काढला की मग सगळं काही ठीक होईल. तर त्याचवेळी नवरा मुलगा संगीताताईंना विचारतो की लग्नाची तारीख काढली आहे का? संगीताताई म्हणतात हो हो, गुरुजींनी पंचांग पाहून तारीख काढली आहे, 12 नोव्हेंबर ही तारीख आहे. हे ऐकल्यानंतर काजलला धक्काच बसतो, परंतु नवरा मुलगा मात्र खूप आनंदात असतो, त्याला खूप आनंद झालेला असतो. आता गुरुजी म्हणू लागतात की चला सुपारी फोडून घ्या. असं म्हणताच दिनकरराव सुपारी फोडण्यासाठी येतात. आता दिनकरराव सुपारी फोडणार, परंतु त्याचवेळी त्या ठिकाणी कला आणि अद्वैत आलेले असतात. कला मोठ्यानेच म्हणते थांबा. आता मात्र संगीताताईंना धक्काच बसतो, परंतु कलाच्या येण्याने काजलला मात्र आधार मिळालेला असतो. तर कला संगीताताईंना विचारते, आई अगं काय चालू आहे हे? संगीताताई म्हणतात अगं काही नाही, सुपारी फोडायचा कार्यक्रम. कला म्हणते होणार नाही. तर त्यानंतर नवरा मुलगा कलाला म्हणतो होणार नाही म्हणजे? कला म्हणते की हो, मी म्हणाले ना होणार नाही, कारण या लग्नाबद्दल आम्हाला कोणालाही काहीच माहीत नाही, त्यामुळे असं या लग्नाच्या मोठ्या निर्णयाबद्दल आम्हाला विचार करावा लागेल आणि विचार करायला वेळ हवा आहे, त्यामुळे हे लग्न आता तरी होऊ शकत नाही. सुपारी फोडायचा कार्यक्रम मी आत्ताच रद्द करत आहे. नवरा मुलगा म्हणतो रद्द करत आहे म्हणजे? आमचं लग्न ठरलं आहे आणि तुम्ही कोण अशा मध्ये येऊन हे लग्न थांबवणाऱ्या? कला म्हणते मी या नवरे मुलीची म्हणजेच काजलची मोठी बहीण कला चांदेकर, या घरची मोठी मुलगी आणि मोठी मुलगी या नात्याने मी हे लग्न थांबवू शकते, त्यामुळे हे लग्न होणार नाही. कला ही गुरुजींना म्हणते गुरुजी माफ करा, परंतु सुपारी फोडायचा कार्यक्रम आता तरी होणार नाही, तुम्ही येऊ शकता. आता गुरुजी तिथून निघून जातात, परंतु आता हे सगळं दृश्य पाहिल्यानंतर नवऱ्या मुलाला खूप राग आलेला असतो. ते दिनकररावांना म्हणू लागतात, दिनकरराव हे काय चालू आहे? तुम्ही जे आता काही करत आहात ना ते तुम्हाला महागात पडणार आहे. आता मात्र अद्वैतला खूप राग आलेला असतो. अद्वैत म्हणतो महागातल्या गोष्टी नंतर पाहू, परंतु आता ही काय म्हणाली हे तुम्ही ऐकलात नाही का? तुम्ही आत्ताच्या आता इथून निघून जायचं आहे. आता रागानेच ते सर्वजण निघून जात असतात. कला म्हणते एक मिनिट. कला त्यांना थांबवते आणि संगीताताईंच्या हाती असणारे पैसे त्यांचे परत करते आणि त्यांना तिथून निघून जायला सांगते.
आता मात्र संगीताताई कलाला म्हणतात, कले अगं काय केलंयस तू हे? अगं काजलसाठी एक चांगलं स्थळ आणलं होतं मी आणि तू हे काय केलंयस? कला म्हणते, आई तू काय बोलतेस? हे चांगलं स्थळ आणि नवरा मुलगा चांगला. आई तू काय बोलतेस, तुझं तुला तरी कळतंय का? अगं काजलपेक्षा मोठा आहे तो वयाने, दुप्पट वयाने आहे आणि अशा मुलाशी तू आपल्या काजूचं लग्न लावून देतेस? तर संगीताताई म्हणू लागतात, हो देतीये, कारण आपलंच नाणं खोटं आहे. अगं हे सर्वजण आपल्याला नावं ठेवतायत, आजूबाजूची लोकं तोंडात शेण घालतायत, तिच्या या वागण्यामुळे आपल्याला नावं ठेवली जात आहेत, मग अजून कुठलं स्थळ मिळणार आहे हिला? कला म्हणू लागते, आई अगं आजूबाजूचे लोक काय म्हणतायत याच्याशी तुझं काय देणं घेणं आहे? आज या लोकांमुळे आपल्या काजूच्या आयुष्याची वाट लावायची आहे का? आजूबाजूचे काय म्हणत आहेत हे मला काही माहीत नाही, परंतु काजूचं लग्न अशा मुलाशी होणार नाही. तर अद्वैत म्हणू लागतो, खरे अगं ऐकून तरी घे. कला म्हणते, नाही चांदेकर, मला तुझ्याशी जे काही बोलायचं आहे ना ते मी नंतर बोलेन, परंतु आता मला माझ्या पद्धतीने हा विषय इथेच थांबवू दे. कला म्हणू लागते, आई हे लग्न होणार नाही. संगीताताई म्हणतात, कला तू काय बोलतेस? कला म्हणते हो. तर त्यानंतर कला ही काजलला आवाज देत म्हणते, काजल मला सांग, तुला हे लग्न मान्य आहे का? काजल मात्र काहीच बोलत नाही. काजल शांत बसते आणि रडू लागते. कला ही काजलला जवळ घेते आणि म्हणू लागते, गुंड्या खरं खरं सांग, तुला हे लग्न मान्य आहे का? काजल म्हणू लागते, नाही, मला हे लग्न मान्य नाही. आता कला ही संगीताताईंकडे येते आणि म्हणू लागते, आई ऐकलंयस ना तू, काजललाही हे लग्न मान्य नाही, मग तू जर तिच्याच मनात नसेल तर तू हे लग्न का करतेस? नाही आई, काजलच्या मनाविरुद्ध काहीही होणार नाही. आई अगं तुला कळतंय का? संगीताताई रागानेच किचनमध्ये निघून जात असतात. कला म्हणते, थांब आई, तुझं हे असं रागावून जाणं, चिडचिड करणं आणि आकांतांडव करणं यामुळे प्रश्न सुटणार नाही आहेत. आई अगं शेवटी काजलच्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि असा निर्णय घेऊन तू तिच्या आयुष्याची माती नाही करू शकत. मी काजलची मोठी बहीण आहे आणि म्हणूनच मी तुला आज एक सांगते, काजलच्या बाबतीत जो निर्णय घ्यायचा आहे तो मीच घेणार आहे आणि हे जर तुला मान्य नसेल तर मी आत्ताच्या आत्ता काजलला माझ्या घरी घेऊन जाणार आहे. हे ऐकल्यानंतर संगीताताई म्हणतात, नाही, त्याची काही गरज नाही, अगोदरच काही गोंधळ कमी नाही आहे, त्यामुळे अजून गोंधळ घालवू नकोस. कला म्हणते, आई अगं शांत हो, समजून घे ना, अगं रागाच्या भरात असा निर्णय नको घेऊस. संगीताताई म्हणू लागतात, तुला तिच्या आयुष्याचा निर्णय घ्यायचा आहे ना, मग घे, बहीण म्हणून आता तूच निर्णय घे. असं म्हणत संगीताताई रागानेच तिथून निघून जातात. कलाला मात्र काय करावं काहीच कळत नसतं. कसंबसं कलाने काजलचं लग्न तर थांबवलेलं असतं. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, समोपचार केंद्रातून अद्वैत आणि कलाने आतापर्यंत काही उत्तर दिलेलं नसतं आणि म्हणूनच त्या सरांनी आबांना फोन केलेला असतो आणि ते म्हणू लागतात, आत्तापर्यंत जी जी जोडपी माझ्याकडे आली त्यांनी आपला निर्णय आत्तापर्यंत मला कळवला आहे. कुठेतरी येऊन ती जोडपी आपल्या निर्णयापर्यंत पोचतात, परंतु ह्यांनी मात्र काहीच उत्तर दिलं नाही आहे. 2 दिवस झाले हे मला काहीच कळवत नाही आहेत. यांना नक्की आयुष्यभर एकत्र राहायचं आहे की एकमेकांची साथ सोडायची आहे, मला तर काहीच कळत नाही. तर आता कला आणि अद्वैत घरी येताच आबा म्हणू लागतात, वाशीकरांचा फोन आला होता मला. आबा आता चिडलेले असतात आणि ते म्हणू लागतात, तुम्ही दोघांनीही तुमच्या आयुष्यात नक्की काय निर्णय घेतला आहे हा तर त्यांना कळवलाच नाही आहे. आता तुम्हाला लग्न म्हणजे पत्त्यांचा खेळ वाटतोय का? तुम्ही काय निर्णय घेतलात हे तुम्हाला सांगायचं आहे की नाही? आता आबा खूप चिडलेले असतात. तर कला म्हणू लागते, आम्ही आमच्या आयुष्यातील एका निर्णयापर्यंत येऊन पोचलो आहोत. आता कला आणि अद्वैत त्यांचा निर्णय घरच्यांना सांगतील का? तर दुसरीकडे कलाही आता काजलच्या बाबतीत कोणता निर्णय घेईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.